गोळीबारातील फरार आरोपींना पकडले. बागुल, कुमावत, जाधव एमपीहून नाशिक पोलिसांच्या ताब्यात. नाशिक पोलिसांचे मोठे यश. कायद्याचा बालेकिल्ला, फरार तीन संशयितांचा तपास सुरू. विसेमळा गोळीबार प्रकरणात भाजप नेते सुनील बागुल यांचे समर्थक बाबासाहेब उर्फ मामा वाल्मिक राजवाडे आणि अमोल पाटील या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली होती. यानंतर त्यांना नाशिक न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सोमवार दिनांक 13पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणात सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल याचा देखील समावेश होता. मात्र तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झाला होता. त्यानंतर आता नाशिक पोलिसांनी अजय बागुलसह दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल आणि पप्पू जाधव, सचिन कुमावत यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी तुकाराम चोथवे आणि अजय बोरिसा हे दोघे अद्याप फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात आहे. राणेनगरात राहणाऱ्या सचिन अरुण साळुंखे याच्यावर 29 सप्टेंबर रोजी पहाटे गोळी झाडून अपहरण करीत त्याला बोरिसा व चोथवे यांनी मारहाण केली होती. या हल्ल्यानंतर साळुंखेने उशिराने पोलिसात धाव घेत सरकारवाडा पोलिसात फिर्याद दिली होती. यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या गोळीबारानंतर पोलिसांनी तपास केला असता त्यात अजय बागुलचा समावेश असल्याचे उघड झाले होते. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत गुरुवार दिनांक 9 रोजी मामा राजवाडे यांची रात्री उशिरापर्यंत चौकशी केली. यानंतर शुक्रवार दिनांक 10 रोजी राजवाडेसह अमोल पाटीलला पोलिसांनी अटक केली होती. आता या प्रकरणात पोलिसांनी अजय बागुल, पप्पू जाधव, सचिन कुमावत यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी माहिती दिली.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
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 कायद्याचा बालेकिल्ला.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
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 कायद्याचा बालेकिल्ला.